मारेगाव पोलीस स्टेशनचे जमादार अफजल पठाण यांचे दुःखद निधन, पोलीस दलात शोककळा. मारेगाव पोलीस स्टेशन येथे जमादार पदावर कार्यरत असलेले अफजल खान पठाण यांचे आज शुक्रवारी दिनांक एकतीस जानेवारी दुपारी दोन वाजता नागपूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान दुःखद निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे केवळ बेचाळीस वर्ष होते. त्यांच्या अकाली निधनामुळे संपूर्ण पोलीस दलांसह स्थानिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. अफजल पठाण हे मूळचे पुसद, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी होते, तर त्यांची सासूरवाडी हिंगणघाट, जिल्हा वर्धा येथे आहे. त्यांनी आपल्या पोलीस सेवेला संपूर्ण निष्ठेने वाहून घेतले होते. सुमारे दोन ते अडीच वर्षांपासून ते मारेगाव पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होते. त्याआधी पांढरकवडा पोलीस स्टेशनमध्ये पाच वर्ष सेवा बजावली. पांढरकवडा येथे कार्यरत असताना त्यांनी प्रामुख्याने पाटणबोरी पोलीस आउटपोस्टवर काम केले. त्यांच्या मेहनती स्वभावामुळे ते सहकाऱ्यांमध्ये आदराने ओळखले जात होते. आज रोजी अफजल पठाण यांच्या अकाली जाण्याने त्यांचे कुटुंब, सहकारी आणि त्यांच्याशी जोडलेली मित्रमंडळी अत्यंत दुःखी झाली आहे. त्यांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ होता, त्यामुळे ते सर्वसामान्य नागरिकांमध्येही लोकप्रिय होते. त्यांच्या अचानक जाण्याने स्थानिक परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. गेल्या दोन महिन्यांपासून अफजल पठाण पोटाच्या आजाराने त्रस्त होते. त्यांच्यावर यवतमाळ येथील एका खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले होते, जिथे दहा ते बारा दिवसांच्या उपचारानंतर ते बरे झाले. मात्र काही दिवसानंतर त्यांचा आजार पुन्हा बळावला. त्यामुळे त्यांना नागपूरच्या ऑरेंज सिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. येथे पंधरा दिवसांपूर्वी त्यांचे मोठे ऑपरेशन करण्यात आले. प्रकृती सुधारत असताना अचानक त्यांची तब्येत बिघडली आणि आज त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अफजल पठाण यांच्या पार्थिवावर उद्या शनिवारी दिनांक एक फेब्रुवारी त्यांच्या मूळ गावी पुसद येथे अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या निधनाने कुटुंबावर मोठे दुःख कोसळले आहे. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, चार मुली असा आप्त परिवार आहे. त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण पोलीस दलात शोककळा पसरली आहे. सहकाऱ्यांनी त्यांना मेहनती, कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक पोलीस कर्मचारी म्हणून ओळखले आहे. अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केले आहे. मारेगावसह पांढरकवडा व पुसद येथेही त्यांच्या निधनाने वृत्त समाजात मोठा शोक व्यक्त करण्यात येतोय. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी श्रद्धांजली सर्व स्तरातून अर्पण केली जात आहे. WANI news express bureau report.